आगामी लोकसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे येत्या 4 फेब्रुवारीला सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. मात्र कोकण दौऱ्याआधीच उद्धव ठाकरेंना मोठा धक्का मिळालाय. बाळासाहेब ठाकरेचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळख असलेले आमदार सूर्यकांत दळवी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. 1990 ते 2014 या काळात दापोलीतून शिवसेनेचे आमदार असलेले सूर्यकांत दळवी आज ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करणार आहेत. दुपारी भाजप प्रदेश कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सूर्यकांत दळवी यांचा पक्षप्रवेश. उंबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजपासून कोकण दौऱ्यावर आहेत. 4 फेब्रुवारीला ते सिंधुदुर्ग आणि 5 फेब्रुवारीला रत्नागिरीत असणार आहे. रत्नागिरीतील 3 विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंचा दौरा असणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा कोकण दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र त्याआधीच सूर्यकांत दळवींनी भाजपमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय.
ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक. बाळासाहेब जेव्हा गेले त्यावेळेला आमचं सर्व संपलं असं आज म्हणायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आता सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता फार का गप्प बसू शकत नाही. मगाशी मी उल्लेख केला, 2014 नंतर आमदार या खुर्चीवरून उतरल्यानंतर आमदार म्हणून पाडण्याकरता स्वकीयानेच हे ऑपरेशन केलं, पण कचऱ्याच्या टोपलीत पडल्यासारखा या 10 वर्षाचा काळ गेला. अनुभव होता, काम करायची तळमळ होती, इच्छा होती. आणि आता भारतीय जनता पक्षासारखा पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत वेगानं विकासात्मक कामं करताना आम्ही पाहतोय. मग ती कोकणामध्ये पण झाली पाहिजेत, दापोलीमध्ये मतदारसंघात सुद्धा झाली पाहिजेत, हे आमचं स्वप्न आहे. उदाहरणार्थ सांगतो, मंडणगड तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी अद्याप अजून नळ योजना सुद्धा झालेली नाही आहे, तिला महिन्यातनं 4 दिवस सुद्धा पाणी नाही. मग भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तिथं असे प्रश्न आपण अनेक सोडवू शकतो, हे आमचं मोठं स्वप्न आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं, हा माझा हिरा आहे, याला कधी हात लावू नका. परंतु बाळासाहेब गेल्यानंतर तसं झालं नाही, राहिलं नाही. आणि आम्ही काम करत असताना सातत्यानं पक्षाला आणखी मजबूत करण्याकरता आम्ही वारंवार काही सूचना करत होतो, काही व्यथा मांडत होतो, परंतु त्याकरता आम्हाला वेळच दिला गेला नाही. आणि मग शेवटी हा पर्याय शिल्लक कुठं राहत नाही आणि त्याकरता मग हा निर्णय घेणं गरजेचं वाटलं. आणि हिंदुत्वाच्या विचाराचा शिवसेना पक्ष होता आणि तो हिंदुत्वाच्याच विचाराचा भारतीय जनता पक्ष आहे. आणि हिंदुत्वाचा विचार हा शिवसेनेचा मर्यादित भाग होता, परंतु भारतीय जनता पक्ष हा विशाल त्यांचा दृष्टिकोन आहे, त्यामुळे तिथं सुद्धा आणखी हिंदुत्वाची भूमिका घेऊन.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.